विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, दिग्रस, जिल्हा यवतमाळ. दिग्रसकरांच्या आग्रहास्तव दिग्रस शहरात प्रथमच सोयी सुविधेसह BA, BCom, BSc करिता विद्यानिकेतन महिला महाविद्यालय दिग्रस. सत्र 2024-25 या सत्राकरिता प्रवेश देणे सुरू. BSc, BA व BComच्या पहिल्या वर्षीच्या सत्राकरिता आजच प्रवेश निश्चित करा. प्रवेशाकरिता संपर्क: विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी बंगले आउट, दिग्रस. अधिक माहितीकरिता संपर्क: डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, दिग्रस. मोबाईल क्रमांक 9518903191. नितीन राऊत, मोबाईल क्रमांक 9423432384. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्यातील मोख येथे दोन परिवारामध्ये तुंबळ हाणामारी, सहा जखमी, जखमींना यवतमाळला केले रेफर. दिग्रस तालुक्यातील मोख येथे जाधव व राठोड परिवारामध्ये तुंबळ हाणामारी झाली. या हाणामारीमध्ये सहा जखमी झाले आहे. दिग्रस ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराला आलेल्या साही जखमींना यवतमाळला रेफर करण्यात आले आहे. सहा पैकी एकाची प्रकृती चिंताजनक आहे. दुसऱ्याच्या जागेमध्ये दुकान लावण्याचा बेत आखल्याने दोन परिवारामध्ये तुंबळ हाणामारी झाली. या हाणामारीमध्ये लक्ष्मण कनीराम जाधव वय 50, योगेश लक्ष्मण जाधव वय 20, लक्ष्मण चापला जाधव वय 65, श्रावण चापला राठोड 57, पंडित चापला राठोड वय 67, किरण श्रावण राठोड वय 34 हे जखमी झाले. या हाणामारीची घटना कळताच पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे आपल्या स्टॉपसह मोखला पोहोचल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. पोलीस तपासानंतर हाणामारीचे कारण पुढे येणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.